नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या पोर्टलवरून अपॉइंटमेंट लेटर कसं डाउनलोड करायचं, त्याचं महत्त्व काय आहे आणि त्यानंतरची पुढची संपूर्ण प्रोसेस काय आहे हे आज आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी ऑफिशियल वेबसाईटवरून मिळालेली खरी आणि ट्रस्टेड माहितीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजे काय आहे? हे मंडळ एकोणीसशे शहाण्णवच्या Building and Other Construction Worker Act अंतर्गत स्थापन करण्यात आलेलं आहे. उद्देश एकच आहे, बांधकाम मजुरांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षता देणे. या मंडळाच्या माध्यमातून शिक्षण, शिष्यवृत्ती, आरोग्य सुविधा, आर्थिक मदत, अपघात विमा, मुलीच्या लग्नासाठी अर्थसहाय्य अशा पन्नास पेक्षा जास्त योजना राबवल्या जातात मित्रांनो. आता कामगाराने ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्ण केल्यानंतर सिस्टीम एक अपॉइंटमेंट डेट आणि लेटर जनरेट करते. याचा उपयोग काय आहे तर या अपॉइंटमेंट लेटरमध्ये तुमची पडताळणी कधी आणि कुठे होणार आहे ते स्पष्ट लिहिलेलं असतं. मूळ कागदपत्र दाखवण्यासाठी तुम्हाला दिलेल्या तारखेला व ठिकाणी उपस्थित राहणं आवश्यक आहे. ही प्रोसेस झाल्याशिवाय तुम्हाला मंडळाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच अपॉइंटमेंट लेटर ही एक प्रकारची एंट्री पास आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. आता Appointment Letter download करण्याची step by step process official पोर्टलवर अगदी सोपी आहे मित्रांनो. चला तर मग ती समजून घेऊया आपण. सर्वप्रथम तुम्हाला बांधकाम विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. आता वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली मित्रांनो थोडं स्क्रोल करायचं आहे आणि तिथे तुम्हाला सर्वात शेवटचा पर्याय construction worker profile log in हा पर्याय दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. आता क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून ओ टी पीसाठी जनरेट करा करायचा आहे. आता तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी व्यवस्थित टाकून घ्या मित्रांनो. आणि ओ टी पी व्यवस्थित टाकल्यानंतर आता तुमची प्रोफाईल हे मित्रांनो तुमच्या समोर दिसेल, ज्यामध्ये तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा एक्नॉलेजमेंट नंबर असं सर्व प्रकारची डिटेल तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो तिथे. आता तिथे खाली एक हिरव्या रंगाचा बॉक्स दिसेल, ज्यामध्ये प्रिंट अपॉइंटमेंट लेटर हा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर मित्रांनो आता तुमच्या समोर तुमचं संपूर्ण अपॉइंटमेंट लेटर हे दिसेल. त्यामध्ये तुम तुम्हाला कोणत्या तारखेला जायचं आहे, कुठे जायचं आहे, कार्यालयाचा पत्ता काय आहे, हे संपूर्ण माहिती त्यावर दिलेली आहे मित्रांनो. ते तुम्ही प्रिंट करू शकता आणि ते प्रिंट करून घ्या मित्रांनो. जर तुम्ही जर बांधकाम विभागासाठी रजिस्ट्रेशन केलं असेल आणि तुमचं अपॉइंटमेंट लेटर जनरेट झालं असेल तर मित्रांनो, आणि अशा सोप्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे Appointment Letter download करू शकता. आता प्रश्न असा आहे की अपॉइंटमेंट लेटर घेऊन गेल्यावर पुढे काय आहे, तर दिलेल्या दिवशी तुम्हाला ठरवलेल्या केंद्रावर मूळ कागदपत्र तपासणीसाठी न्यायची आहे. अधिकारी तुमची ओळख, वयाचा पुरावा, नव्वद दिवसाचं काम केल्याचा पुरावा आणि इतर डॉक्युमेंट पडताळणी करतील. सर्व कागदपत्र योग्य ठरवली की तुमची नोंदणी फायनल होते.
त्यानंतर तुम्ही मंडळाच्या सर्व वेलफेअर योजनांसाठी अर्ज करू शकता, जसं की मुलाच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, आरोग्य सहाय्य, प्रसूती सहाय्य, अपघात विमा इत्यादी सर्व प्रकारच्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो, अपॉइंटमेंट लेटर हे फक्त कागद नाही, तर बांधकाम मजुरांच्या हक्काचं दार उघडणारं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर नक्की लेटर डाउनलोड करून ठेवा, योग्य तारखेला हजर राहा आणि मंडळाच्या योजनांचा लाभ घ्या. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशा सरकारी योजना व भरती अपडेटसाठी आमच्या डिजिटल साम्राज्य चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.